गेल्या वर्षाला पाहिलं असेल हा जग्या आणि ही जग्याची जुली. जग्याचा रागात पाक पिली, जग्या काम करून वाळला, जुली बिंदास्त राहिली. बघू शकताय बॉडी कशी आहे जुलीची आणि जग्या पाक खांगलाय. हे झाला कॉमेडी विषय. महत्वाचा विषय सांगायचं होतं, हे मुख्य प्राणी आपण शिळ पाक उष्ट काय तुकडा टाकल एखादा बिस्किटचा ह्या त्याचा, ते खाऊन आपल्या संग इमानदार राहतात. पण आपल्या चांगल्या वेळेत आपल्या मांडीला मांडी लावून बसणारे, एका ताटात खाणारे, एका बाटलीत पिणारे, बाबा तुझ्यासाठी जीव देईन, कधी पण फोन कर मी येईन असं म्हणणारे, आपल्या वाईट वेळ आली का पहिल्यांदा ते पळून जातात. मला आधी वाटलं होतं लागा ह्यांच्यासारखं इमानदार कोण नाही, मी एक शिपूट त्यांना लावणारच होतो. तर देवानं माझ्या डोक्यावर एवढा मोठा धोका दुःखाचा डोंगर ढासळला की मला कळलं ते इमानदार नाही, सरडे आहेत सरडे. त्यांची साथ सोडली आपण. तुमच्या आयुष्यात तपासून बघा, सरडे आहेत का इमानदार आहेत. असो, असेच रिअल लाईफ व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, फॉलो, शेअर, सबस्क्राईब कराच आणि बाजीगर चहाला भेट द्या. आम्ही तुमची.